नमस्कार. आपण सगळ्यांनीच कधी ना कधी विचार केला असेल की आपण एखादी नवीन गोष्ट शिकतो म्हणजे नेमकं काय होतं? मग ते सायकल चालवताना पडणं असो किंवा एखादा अवघड गणित सोडवताना होणाऱ्या चुका. आज आपण याच प्रयत्न आणि चूक या शिकण्याच्या प्रक्रियेमागचं शास्त्र उलगडणार आहोत, तेही एका महान मानसशास्त्रज्ञाच्या नजरेतून.
तर मग हा प्रश्न पडतोच की एखादं कौशल्य शिकणं म्हणजे काय? डोक्यात अचानक प्रकाश पडतो की ही एक हळूहळू होणारी प्रगती आहे? याचं उत्तर दडलंय प्रयत्न, अपयश आणि पुन्हा प्रयत्नाच्या एकाच चक्रात. आणि यामागे कोणतीही जादू नाहीये, तर एक ठोस वैज्ञानिक प्रक्रिया आहे. आणि या प्रक्रियेचा शास्त्रीय अभ्यास ज्यांनी केला ते होते एडवर्ड ली थॉर्नडाईक, ज्यांना शैक्षणिक मानसशास्त्राचे जनक मानलं जातं. त्यांना केवळ अंदाज लावायचे नव्हते, तर शिकण्याची प्रक्रिया खऱ्या अर्थाने कशी घडते हे त्यांना वैज्ञानिक पद्धतीने सिद्ध करायचं होतं.
चला तर मग थॉर्नडाईकच्या या मनोरंजक प्रवासात आपण सामील होऊया. आपण या काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरून पुढे जाणार आहोत.
तर सुरुवात करूया त्यांच्या शोधापासून. थॉर्नडाईक केवळ विचार करत बसले नाहीत, त्यांनी प्रयोगशाळेत जाऊन शिकण्याची प्रक्रिया प्रत्यक्षात कशी दिसते हे पाहण्यासाठी खास प्रयोगच तयार केले.
आणि याच शोधातून त्यांनी एक खूपच प्रसिद्ध प्रयोग केला, तो म्हणजे पझल बॉक्स प्रयोग. यात त्यांनी एका मांजराला एका कोड्यामध्ये ठेवून ते प्राणी समस्या कशी सोडवतात हे पाहिलं आणि यातूनच शिकण्याचा एक महत्त्वाचा सिद्धांत जन्माला आला.
आता जरा कल्पना करा, एक भुकेलं मांजर एका बॉक्समध्ये बंद आहे आणि बाहेर त्याचं आवडतं खाणं दिसतंय. सुरुवातीला ते बाहेर पडण्यासाठी अक्षरशः काहीही करतं, ओरबाडतं, चावतं, इकडून तिकडे फिरतं. पण मग अचानक चुकून त्याचा पंजा एका लिव्हरवर पडतो आणि दरवाजा उघडतो. जसजसे हे प्रयोग पुन्हा पुन्हा केले गेले, तसतसं मांजराला कळू लागलं की नक्की काय केल्यावर यश मिळतं आणि त्याचा बाहेर पडायचा वेळ खूपच कमी होत गेला.
बरं, मग ह्या अगदी साध्या दिसणाऱ्या प्रयोगातून शिकण्याबद्दल एक खूप मोठा शोध लागला. थॉर्नडाईकने याला संबंधवाद किंवा कनेक्शनिझम असं नाव दिलं. आता सोप्या भाषेत सांगायचं तर शिकणं म्हणजे अचानक ज्ञान मिळणं नाही, तर योग्य कृती म्हणजे लिव्हर दाबणे आणि त्याचे सकारात्मक परिणाम म्हणजे अन्न मिळणे यांच्यातला संबंध मेंदूमध्ये हळूहळू पक्का होत जाणं.
याचाच अर्थ असा की शिकणं हे एका झटक्यात होत नाही, नाही ते छोट्या छोट्या यशांनी टप्प्याटप्प्याने पुढे जातं. प्रत्येक यशस्वी प्रयत्नामुळे योग्य कृती आणि तिच्या परिणामाचा जो संबंध आहे ना, तो अजून घट्ट, अजून पक्का होत जातो. आणि या सगळ्या निरीक्षणांवरून थॉर्नडाईकने शिकण्याचे तीन मुख्य नियम तयार केले. हे नियम ठरवतात की हे संबंध कसे तयार होतात आणि कसे टिकतात. पहिला नियम आहे तत्परतेचा नियम, म्हणजे शिकण्याची तयारी असण्याचा नियम. आता बघा, ते मांजर भुकेलं होतं म्हणून ते बॉक्समधून बाहेर पडायला प्रेरित होतं, तयार होतं. अगदी तसंच जेव्हा आपण एखादी गोष्ट शिकायला मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या तयार असतो, तेव्हाच ते आपल्याला उत्तम प्रकारे समजते.
दुसरा नियम तर आपल्या सगळ्यांच्याच परिचयाचा आहे, सरावाचा नियम. आपण नेहमीच म्हणतो ना, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. जितका जास्त सराव कराल तितका तो संबंध पक्का होणार आणि सराव थांबवला की हळूहळू विसरायला होणार.
आणि आता येतो तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम, तो म्हणजे परिणामाचा नियम. याचा अर्थ सरळ आहे, ज्या कामाचा परिणाम आपल्याला चांगला वाटतो, समाधान देतो, जसं त्या मांजराला अन्न मिळालं, ते काम आपण पुन्हा पुन्हा करतो.
थॉर्नडाईक यांनी स्वतःच्याच शब्दात हे खूप छान मांडले. ते म्हणतात की ज्या प्रतिक्रियांनंतर समाधान मिळतं त्या अधिक पक्क्या होतात आणि ज्यांच्यामुळे त्रास होतो त्या हळूहळू नाहीशा होतात. खरं तर याच एका विचाराने संपूर्ण वर्तनवादी मानसशास्त्राचा पाया रचला.
ठीक आहे, पण हा सगळा प्रयोग तर शंभर वर्षांपूर्वीचा आहे. मग आजच्या काळात याचं काय महत्त्व? चला बघूया या पझल बॉक्सचा प्रवास आपल्या शाळा कॉलेजेसपर्यंत कसा येऊन पोचला आहे.
अहो, आपल्या शिक्षण पद्धतीत या सिद्धांताचा प्रभाव आजही अगदी स्पष्ट दिसतो. विद्यार्थ्यांना दिलेला गृहपाठ हा आहे सरावाचा नियम. बरोबर उत्तर दिल्यावर शिक्षकांकडून मिळणारी शाब्बासकी किंवा एक स्टार हा झाला परिणामाचा नियम. आणि नवीन धडा शिकवण्याआधी त्याबद्दल उत्सुकता निर्माण करणं हा झाला तत्परतेचा नियम. हे सगळं थॉर्नडाईकच्या सिद्धांतावर तर आधारलेलं आहे.
तर मग एक शेवटचा प्रश्न. आजच्या या जगात जिथे सगळी माहिती एका क्लिकवर मिळते, तिथे स्वतः प्रयत्न करून, चुकून आणि पुन्हा प्रयत्न करून शिकण्याच्या ह्या प्रक्रियेला खरंच काही महत्त्व उरलं आहे का? जरा विचार करून बघा.